Lok Sabha निवडणुकीचे एक्झीट पोल समोर आले असून जवळपास सर्वच कंपन्यांच्या एक्झिट पोलमध्ये NDAला 300पेक्षा अधिक मिळणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे आहेत. व आपण बघतोय की खरं तर सर्वच एक्झिट पोलमध्ये जे आहे NDAला जे आहे चांगलं बहुमत असल्याचं पाहायला मिळते आहे.
अबके बार 400 पार ही घोषणा मोदीजींनी केली होती आणि मला वाटतं एक्झीट पोल जे सुरू आहेत या एक्झिट पोलच्या माध्यमातून जवळपास 400पर्यंत काही एक्झिट पोलमध्ये NDAचे लोकसभा सदस्य येतील असे चित्र दिसतं आहे. वास्तविक 400पर्यंत जातील किंवा 375पर्यंत जातील असं मला कधी वाटलं नाही. मला असं वाटलं की 325पर्यंत जाईल आणि मोदीजींचं सरकार येईल. पण मोदीजींनी 10 वर्षात केलेल्या कामावर विश्वास ठेवून या ठिकाणी हे चित्र बदलतं दिसतं आहे. एकंदरीत 10 वर्षामध्ये मोदीजींनी घेतलेले विदेशाच्या संदर्भामधले निर्णय, अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भामधले निर्णय, स्वदेशी वस्तूंची स्वतः निर्मिती करण्याविषयीचे निर्णय, नॅशनल हायवेज, पूल, बोगदे, रेल्वे यामध्ये केलेली प्रगती, अशा अनेक विषय आपल्याला सांगता येईल. गोरगरीब माणसांविषयी घेतलेले निर्णय की ज्याच्यावर विश्वास ठेवलेला दिसतो आहे.
देशात जरी NDAला चांगलं यश मिळालं तर या एक्झिट पोलमधून पाहायला मिळते, मात्र कुठेतरी महाराष्ट्रात जे आहे कुठेतरी पिछेहाट पाहायला मिळते महायुतीची. ज्या पद्धतीने खरं तर फोडाफोडीचं राजकारण झालं याचा काही प्रभाव महाराष्ट्रात होतो असं वाटते?
महाराष्ट्रामध्ये असलेलं तिघांचं सरकार आणि या तिघांचं सरकार येत असताना केलेलं फोडाफोडीचं राजकारण, हा पक्ष फोडणं, तो पक्ष जोडणं आणि जे मूळ पक्ष आहे ते आपल्याकडे घेणं, ही भूमिका इथल्या मतदारांनी नाकारलेली दिसते आहे. लोकांनाही फोडाफोडीचं राजकारण मान्य नाही. यामध्ये एकंदरीत पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस NCP Sharad Pawar, तर याला 10पैकी 8 जागा 6 जागा येताना दिसत आहे. याचा अर्थ आहे की माननीय शरद पवार साहेबांना चांगला प्रतिसाद दिसतो आहे. उद्धवजी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून या ठिकाणी उभरताना दिसतो आहे. याचा अर्थ आहे की उद्धवजींना अधिक सहानुभूती आहे आणि उद्धवजींच्या संदर्भामध्ये खरी शिवसेना कुणाची, खरी NCP कुणाची, राष्ट्रवादीची, हे आता या मतदानाच्या माध्यमातून अधिक स्पष्ट होईल.
एक्झिट पोलच्या माध्यमातून राज्यात जरी NDAला भरघोस यश मिळत असलं तरी मात्र राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण हे कुठेतरी या पिछेहाटीला जबाबदार असल्याचं मत एकनाथराव खडसे यांनी व्यक्त केलं आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.